मी तर म्हणतो, आमच्या स्टेडियममधले सर्व विद्यार्थी यांनी या राजयोग मेडिटेशनचा वापर जर केला तर नक्कीच आपण आपल्या महाराष्ट्राचा झेंडा हा आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजवल्याशिवाय राहणार नाहीत. ईश्वरासाठी तयार केलेलं जे अन्न आहे ते आपल्याला मिळत असतं, याच्यासारखी जी आनंदाची गोष्ट दुसरी कुठलीच नाही. यांचे कामाच्या बद्दलची आत्मीयता इतकी प्रसन्न वाटून गेली की त्यांना कुठलंही काम जे असेल ते अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याची त्यांची जी भावना आहे ती जीवनामध्ये खरंच चांगला एक संदेश देऊन जाते. परोपकार असेल, वक्तशीरपणा असेल, नीटनेटकेपणा असेल, यासारखे मूल्य, जीवन कौशल्य आम्हाला तिथे आत्मसात झाले. आपण कोण, मी कोण याची अनुभूती मला तिथे मिळाली. खरंच जीवनात या ठिकाणी आपण येणं ही खरंच काळाची गरज आहे. ओम शांती. नमस्कार. शिवछत्रपती क्रीडा संकुल या ठिकाणी जे वेगवेगळे विद्यार्थी ऑलिम्पिक स्तरावरच्या क्रीडा प्रकारांमध्ये क्रीडा नैपुण्य कौशल्य आत्मसात करत आहेत, अशा वेळेस त्या मुलांमध्ये असणारा जो काही ताणतणाव असेल, त्यांच्यामध्ये असणारा जो स्ट्रेस असेल, हा रिलीफ करण्याचं फार मोठं साधन हे मेडिटेशनच्या माध्यमातून उपलब्ध होऊ शकतं. याच विचाराने आमचे उपसंचालक जे माननीय श्री Janak Tekale सर आणि माननीय उपसंचालक Suhas Patil सर यांच्या विचारधारेतून आम्ही आमच्या शिवछत्रपती क्रीडा संकुल या ठिकाणी एक सुसज्ज असा मेडिटेशन हॉल कक्ष तयार केला आणि याचा वापर अतिशय चांगल्या प्रकारे ती मुलं घेत आहेत. या ठिकाणी ज्यावेळेस मला राजश्री दिदी आणि सारिका दिदी यांनी सांगितलं की आपली एक National Sports Conference Mount Abu या ठिकाणी ज्ञान सरोवर या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी विचार केला की याचा वापर जर आपल्या विद्यार्थ्यांच्या, खेळाडू विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये जर बदल होण्यासाठी होत असेल तर तो नक्कीच आपल्याला तिथे गेलं पाहिजे आणि तिथली जी अनुभूती आहे ती आपल्याला मिळाली पाहिजे. अतिशय सुंदर अशी स्पोर्ट्स कॉन्फरन्स या माउंट आबू या ठिकाणी तिथल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये संपन्न झाली. अतिशय सुंदर असं तिथले वातावरण निर्मिती असेल, तिथली त्यांचं नियोजन आयोजन अतिशय सुंदर होतं. तिथे आलेले वेगवेगळे वक्ते असतील, तिथे होणारे वेगवेगळे सेशन असतील आणि सकाळचं जे 4 वाजताचं जे मेडिटेशन प्रोग्राम होता तो तर अप्रतिम होता. अतिशय ईश्वरीय अनुभूती आम्हाला त्या ठिकाणी मिळाली. मी तर म्हणतो, आमच्या स्टेडियममधले सर्व विद्यार्थी यांनी या राजयोग मेडिटेशनचा वापर जर केला तर नक्कीच आपण आपल्या महाराष्ट्राचा झेंडा हा आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण त्यामध्ये इतकीच प्रेरणा आहे, आंतरिक प्रेरणा आहे की त्यामुळे राजयोगा मेडिटेशनमुळे मुलांमध्ये जी माइंड स्टॅबिलिटी येते, ती माइंड स्टॅबिलिटीमुळे फार चांगल्या पद्धतीने ते ते कौशल्य आत्मसात करू शकतात. तिथे ते खेळांमध्ये वेगवेगळे निर्णय क्षमता त्यांच्यामध्ये प्राप्त होऊ शकते, लीडरशिप प्राप्त होऊ शकते. अतिशय सुंदर पद्धतीचं वातावरण जे आहे ते माउंट आबू ज्ञानसरोवर या ठिकाणी आहे. ज्ञानसरोवर या ठिकाणी राहण्याची अतिशय सुंदर अशी सोय, त्याचबरोबर जेवणाची अतिशय सुंदर सोय, अगदी घरी खावलं ना जाणार नाही इतकं छान पद्धतीचं जेवण. आणि कारण तो भोग आहे तो ईश्वरीय भोग असतो. ईश्वरासाठी तयार केलेलं जे अन्न आहे ते आपल्याला मिळत असतं. याच्यासारखी जी आनंदाची गोष्ट दुसरी कुठलीच नाही. इतक्या सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणात जी स्पोर्ट्स कॉन्फरन्स तिथे पार पडली, वेगवेगळ्या भारतातील वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले खेळाडू, त्यांचे मार्गदर्शक, ऑफिशियल या ठिकाणी आम्हाला त्यांच्याशी विचारविनिमय करण्याची संधी मिळाली. त्यातून वेगवेगळे विचार आम्हाला मिळाले. त्याचबरोबर इथे असणारं कामाची जी काही समर्पित भावनेने जे काम करणारे जे इथे BK Kumar आहेत, दिदी आहेत, भाईजी आहेत, यांचे कामाच्या बद्दलची आत्मीयता इतकी प्रसन्न वाटून गेली की त्यांना कुठलंही काम जे असेल ते अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याची त्यांची जी भावना आहे ती जीवनामध्ये खरंच चांगला एक संदेश देऊन जाते. परोपकार असेल, वक्तशीरपणा असेल, नीटनेटकेपणा असेल, यासारखे मूल्य, जीवन कौशल्य आम्हाला तिथे आत्मसात झाले. आपण कोण, मी कोण, मी एक शांतताप्रिय आत्मा आहे याची अनुभूती मला तिथे मिळाली. खरंच जीवनात या ठिकाणी आपण येणं ही खरंच काळाची गरज आहे. आपण स्वतः एक प्रेशर कुकर झालेलो आहोत. इतका स्ट्रेस आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला मिळत असतो आणि या स्ट्रेससाठी एक प्रेशर कुकरची सिटी म्हणून आपण या प्रजापिता Brahma Kumaris ईश्वरीय विश्वविद्यालयाचं इथे आलं पाहिजे. कारण तो नॉक आपल्याला मिळणार आहे, ज्याच्यामुळे आपण स्ट्रेस हा रिलीज करू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला मनशांती मिळणार आहे. आपण आपल्या जीवनामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने मार्गक्रमण करू शकतो, आपल्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने प्रगती होऊ शकते.
आमच्या विद्यार्थ्यांमध्ये जे सुयश जाधव म्हणून आमचे जे ऑलिम्पियन आहेत, पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांना गोल्ड मेडल आहे, ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. त्यांचे अनुभव कथन ऐकून माझ्या जीवनामध्ये माझी माझी स्वतःची तीव्र इच्छा झाली की आपण या मुख्यालयामध्ये जाऊन यावं. यासाठी मला पुण्याच्या म्हाळुंगे सेंटरच्या सारिका दिदी आणि राजश्री दिदी यांनी जी संधी मला इथे उपलब्ध करून दिली, त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि असा संकल्प करतो की जास्तीत जास्त आमचे खेळाडू विद्यार्थी या ठिकाणी येतील, जास्तीत जास्त क्रीडा मार्गदर्शक या ठिकाणी येतील आणि त्यांच्या जीवनामध्ये हा जो बदल आहे तो घेऊन ते पुढे त्यांच्या दिशेने मार्गस्थ होतील. याचबरोबर मी या ठिकाणी नक्कीच सांगू शकतो की पांडव भवन या ठिकाणी गेल्यानंतर मला जी अनुभूती मिळाली ती खरंच अवर्णनीय आहे. मी जे जे इच्छिले ते ते समोर पाहिले असं मला वाटलं. बऱ्याचशा गोष्टींमध्ये मला ती अनुभूती, ईश्वरीय अनुभूती या ठिकाणी आल्यानंतर मिळाली. सोलार सिस्टीम शांतिवनच्या येथे आल्यानंतर सोलार सिस्टीम पाहिल्यानंतर म्हणजे जी काय आपली ऊर्जा साधनं आहेत ती कधीतरी संपणार आहे, पण जी काय नवीनतम ऊर्जा साधने आहेत, जी नश्वर आहेत, म्हणजे सोलार ऊर्जा यांच्या माध्यमातून तयार केलं जाणारं वाफेपासून हजारो लोकांचं जेवण जे काय तयार करत होते ते अतिशय सुंदर पद्धतीने तिथं मी पाहिलं. तपोवनमध्ये सेंद्रिय शेती कशी केली जाते आणि त्या सेंद्रिय शेतीतून आपण आपल्या जीवनामध्ये जी काही वेगवेगळी विषारी जे द्रव्य खातोय त्यापेक्षा सेंद्रिय शेतीतून आपण चांगल्या पद्धतीने आपलं जीवनमान कसं उंचावू शकतो, आपला आहार कसा समृद्ध होऊ शकतो, हे मला तपोवनमध्ये पाहायला मिळालं. त्याचबरोबर मानसरोवरच्या समोर असणारी गोशाळा, अतिशय सुंदर गोशाळा तिथे आहेत. हजारो लिटर दुधाचं संकलन त्या ठिकाणी होतंय आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ईश्वरीय प्रेरणा आहे आणि ह्या सर्व गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहेत. हे पाहिल्यानंतर खरंच मनाला फार समाधान वाटलं. बाबांबद्दलची श्रद्धा आणखीनच वाढली. इतक्या प्रखर परिस्थितीत, अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये झगडून त्यांनी मानवतेचा संदेश समस्त जगाला दिला आणि नक्कीच हा जो चाललेला जो रथ आहे तो नक्कीच अतिशय पुढे जाणार आहे आणि त्याचा वटवृक्ष झालेला मी या ठिकाणी पाहिलेला आहे आणि हा असाच बहरत जाणार आहे. आणि याबद्दल मी स्वतः माझा जितका खारीकचा वाटा मला उचलता येईल तेवढा मी नक्कीच उचलणार आहे. आणि एवढं सांगून मी पुन्हा एकदा इथल्या आलेल्या सर्व मला ज्यांनी ज्यांनी प्रेरणा दिली त्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती.